देवटी कृष्णाच्या मळार जंय सात तारखेक चिखलकालो जावपाचो आसा या चिखलकाल्याची तयारी मोठ्या प्रमाणात चालू असा आणि प्रत्येक जाणटे तरणाटे सगळे या चिखलकाल्याचे सद्या तयारेक असा महोत्सव कारणान कारण ताका लागून आज पांच तारखे कंपिटिशन आणि हेर आसा आनी सात वरांचेर हे स्टार्ट जातले आता साडे सातां सगितचा कार्यक्रम कालो या मळार जाता ह्या ग्रावंडार जाता पहिला हो ग्राउंड जो हो सगळे कडेन हांगा चिखल माचिल्लो असा आणि अजून ना पावस आयलो की ना हातूंत सगळें चिखलमय जपचे आणि अशा हातून चिखलकालो जावपाचो असा चिखलकाले विषय थोडेशे म्हणजे आषाढी एकादशी दिसा म्हणजे फाल्या स तारखेक दिवली दवरतले देवकी कृष्णच्या दवळात आणि सगळे आमचे देऊळ वाड्या लोक हंगा एकत्रित येऊन ही दिवली दवरतात आणि चोवीस तासांचा हंगा भजनी सप्ताह जाता हे भजन पाळीन जाता पण महाशाला कला संगम थोडे करतात वाड्या वेले लोक करतात आणि काय लोक हांगा येऊन स्पेशल हे भजन करतात असे सकाळी बारांक दिवली दुसरे दिसा बारांक थंय ताची सांगता जाता आणि सगळे जाण मळार वतात किशोर भगत हो एक या हाजो प्रमुख असा गोपाळगडी या रे गोपाळगडी या रे म्हणून तो सगळ्या गड्यात उलो मारता आणि त्याबरोबर सगळे गडे येतात कडेन वतात आणि वतात एक देवळ प्रदक्षिणा घेतात दिवली भोवती नाचतात आणि मळार येतात मळार हे जे हांगा पेड दिसता या पेडा वयल्यान लोक तरेचे तर का स्पेशल म्हणजे बोल जेव्हा असा ते बोल घेऊन येतात आणि हंगा वाटपाची पद्धत हा ते पेडार राहून वडयतात आणि ते जिखून दरतात हे दृश्य पळोवपाक बरें दिसता आणि अशे तरेन ते फाल्या एकूण पंधरा खेळ जातले हे खेळ जे असा देवटी कृष्ण म्हणजे कृष्ण जो पण आता ताणे तो आपल्या सवंगड्या बरोबर हे खेळ खेळतो तेच खेळ फाल्या या चिखलकाल्याच्या निमत मळार जातले हातून